नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Palus तालुक्यातील एका गावात मैत्रिणीच्या वडिलांनीच अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची घटना घडले. आबासाहेब विक्रम माळी यांच्या विरुद्ध पीडित मुलीने तक्रार दाखल करताच आरोपीवर बाललैंगिक अत्याचाराखाली गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली. ही घटना मंगळवार 17 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता आरोपीच्या राहत्या घरी घडले. एका गावात दोन मैत्रिणी 11वीच्या वर्गात जवळच्या महाविद्यालयात शिकत आहेत. त्या दररोज एकत्र विद्यालयात जात होत्या. यामुळे एकमेकांच्या कुटुंबांची व घरच्यांची ओळख होती. याचाच फायदा आरोपी आबासाहेब माळी याने घेतला. त्याच्या राहत्या घरात स्वतःच्या मुलीला विद्यालयात जाण्यासाठी बोलविण्यास आलेल्या मैत्रिणीशी लगट करून तिच्याशी अश्लील चाळे केले. ती मुलगी अल्पवयीन असतानाही तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रकार या नराधमाने केलाय. या घटनेने घाबरलेल्या पीडित अल्पवयीन मुलीने घडलेला सर्व प्रकार आपल्या पालकांना येऊन सांगितला. यावर पालकांनी पलूस पोलिसात धाव घेतली व घडलेला प्रकार कथन करून आरोपीवर ॲट्रॉसिटी व पोक्सो अंतर्गत बाललैंगिक शोषणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले. गुरुवारी आरोपीला कोर्टात हजर करण्यात आले. अधिक तपास उपनिरीक्षक पाटील करीत आहेत. Bureau report, 7 Star News.